लावा. गोविंदा गोविंदा गोविंदा, कमान. गोविंदा गोविंदा गोविंदा. लगता को मरना पड़ा. सावाज. मित्रांनो, आपण आता तयारी करूया. तयारी करून पुढची पूजा, लक्ष्मीपूजा आज. प्लस कुठेतरी मंदिरमध्ये जायचं आहे, मंदिरमध्ये जाऊ, भेटू व्हिडिओमध्ये. एवढे एन्जॉय करा, सामान फटाका फोडा. Take care. Good morning मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता आपल्या OTWच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटत आहोत. सकाळी आपण अभ्यंग स्नान केला, कारेट्या फोडला, नंतर तयारी, फराळ सगळ्या व्हिडिओमध्ये आहेत, तुम्ही बघा. आणि नंतर आपण गेलो थोडंसं शॉपिंगला, की आपले काही वर्कर आहेत, वॉचमॅन आहेत, इकडे काम करणारे माणसं, कचरेवाले आहेत, तर त्यांच्यासाठी दिवाळी एक भेट म्हणू. कोणी दिलं नाही तर आपण वाट नाही बघायची, आपण आपल्या खिशांना वर्षांना एकदा त्यांना द्यायचं, आपल्याला बरं वाटते. तर माझं तर असं म्हणणं आहे की आपण सण असेल तर त्यांचा पण सण आपण साजरा करायचा, चांगल्या गोष्टी द्यायचा, फ्रेश द्यायचा. मिठाईवाल्याकडे जाऊन मिठाई घेऊन आलो आणि त्यांच्यासाठी आणले ते वाटायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल. मित्रांनो, आपण आता आलो आहोत मिठाईच्या दुकानावरती, मिठाई घेणार आहोत. ते तुम्हाला बोललेलो थोडेसे मिठाई वाटायची आहे सोसायटीमध्ये. मिक्स मिठाई घेतली आहे, एक 10-12 पुढे बांधतो आहे, तो बांधतो आहे. तर बोलो पॅकिंग करू दे व्यवस्थित. आपण भेटू आता घरी. आपण मिठाईचे बॉक्स घेऊन आलो आहोत. आता वाटायचं मिठाई आपल्याकडे सोसायटीमध्ये. वॉचमॅन आहेत, ड्रायव्हर आहेत, क्लीनर आहे, गाडी साफ करणार.
बाकी माझ्या लुकबद्दल कमेंट करा. ही बघा, ही म्हणजे चिमुकली फ्रेंड मगाशी होती व्हिडिओमध्ये, बरोबर आली नाही, आपण परत व्हिडिओ काढला. हिचं नाव आहे ऋतुजा आणि तुझं सरनेम काय आहे? तू कुठच्या स्टँडर्डला जाते? किती स्टँडर्ड? सेकंड स्टँडर्ड. बघा, ही सेकंड स्टँडर्डला आहे. School, what your school name? School name, शाळेचं नाव काय? हं? हा, यश विद्यानिकेतन इंटरनॅशनल हायस्कूल आहे ना?
कृष्ण टेबल आणि
म्हाडा कॉलनी.
थांबा.
ए चफा.
थांबा करा अजून बा.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे, दिवाळी म्हटलं की फटाक्यांचा आवाज भरपूर होता. रेकॉर्डिंग केलं पण ते प्रॉपर आलं नाही, बाहेरचा आवाज खिडक्या बंद करून सुद्धा येतच होता. आता ओवाळणी आहे. आमच्या घरी अशी प्रथा आहे की माझी जी मिसेस आहे, आमची बायको, ती दर वर्षाला दिवाळीच्या पहिल्याच आंघोळीला आमची ओवाळणी करते माझ्या मुलीची. तशी माझी मम्मी करायची वडिलांची आणि आमची ओवाळणी. तशी आमच्या घरातली प्रथा आहे की आई असते ती मुलांची आणि यांची नजर उतारते आणि ती सगळ्या गोष्टी करतात. नंतर फराळ होतो आमच्याकडे आणि नंतर पोहे देतात, गोड पोहे खायला देतात. माझ्या जेवढे कोकणातली माणसं आहेत त्यांच्याकडे तीच प्रथा आहे, पण आमच्याकडे जे काय तुमच्याकडे कशी प्रथा आहे, आपण कसं हे करतो माहीत नाही. आमच्याकडे जे लहानपासून बघत आलो ते तर चालू आहे. आणि तेच थोडीशी भंकस चालू होती, किती ओवाळणी टाकायची काय नाही. मी बोललो गुगल पे करतो, आता कॅश नाही आणली मी, असा विषय चाललेला. मुलीला सांगितलं तू काही टाकणार, ती म्हणते तुम्हीच टाका पप्पा, असा विषय. आणि दिवाळी छान झाली. मित्रांनो, तुम्ही पण व्यवस्थित बी सेफ, सांभाळून फटाका फोडा, लहान मुलांकडे लक्ष द्या, तब्येत सांभाळा, काळजी घ्या. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे, त्याची एक नवीन ब्लॉग होईल आपला. चलो bye, take care, see you.
पण दिली बघा मी.
काहीतरी बरं थोडं थोडं.
खावा नाक. अजूनच का?
मित्रांनो, ओवाळणी झालेली आहे. आम्ही आता फराळ करायला घेतोय. तुम्ही पण या फराळ करायला, फराळ करायला दिवाळीचा. आणि
तुला
पोहे, याचं महत्त्व स्पेशल, याचं महत्त्व तुला माहिती आहे का? पोहे सोबत काय खातो?
नंतर सांग.
नंतर तुम्हाला स्टोरी सांगतो.
Happy Diwali.
बाकी आता काय, आता आहे ना की 2 दिवस परत कंटिन्यू?
Same to you. मस्त एन्जॉय. ना ना, आहे ना, कंटिन्यू.
ओके, आता त्या गेटवर जावं लागेल. कुठे?
हां, समोर.
ते गेटवर. मित्रांनो सॉरी, आपल्याला हा ब्लॉग पूर्ण करता नाही आला. एक एमर्जन्सी कॉल आला गावाहून. आमची जी सासू आहे तिची तब्येत ठीक नाही आहे, तिला घ्यायला चाललो आम्ही लोक, निघालो आहे. तर सॉरी, बी सेफ, सांभाळून दिवाळी करा आणि फटाके सांभाळून फोडा. हॅपी दिवाळी.